थोरवी भीमाची मी तुम्हा सांगते, भीमबाला माझ्या मी मनात पूजिते. थोरवी भीमाची मी तुम्हा सांगते, भीमबाला माझ्या मी मनात पूजिते. भीम माझा पिता त्याला माझी आली कीव, गुलामीत दडलेला वाचविला जीव. भीम माझा पिता त्याला आली माझी कीव, गुलामीत दडलेला वाचविला जीव. मानाचं जीवन त्याच्यामुळंच जगते, भीमबाला माझ्या मी मनात पूजिते. भीमबाला माझ्या मी मनात पूजिते. भीमराव नाही कुणाच्या समान, काय भीमराव त्याच राहान. सुटाबुटात कोटात पाहतो सारे जण, भीमा पुढे फिके सूर्य चंद्र तारे. शिल्पकार आहे भारताचा सांगते, शिल्पकार आहे भारताचा सांगते. भीमबाला माझ्या मी मनात पूजिते. थोरवी भीमाची मी तुम्हा सांगते. भीमराया होता साहित्याची खाण, केलं आपल्या जीवनाचं भीमान सोनं. भीमराया होता साहित्याची खाण, केलं आपल्या जीवनाचं भीमान सोनं. काळ होता असा नव्हतं जगण्याचं भान, काळ होता असा नव्हतं जगण्याचं भान. आले भीमराया मा दिलं जीवदान. नमन हे ह्या मानवाला, नमन हे ह्या मानवाला, करीते भीमबाला माझ्या मी मनात पूजिते. थोरवी भीमाची मी तुम्हा सांगते, भीमबाला माझ्या मनात पूजिते. अन्यायाचा काळ होता न्याय नव्हता तुम्हा, आज संविधानामुळं न्याय मिळे आम्हा. अन्यायाचा काळ होता, न्याय नव्हता तुम्हा. आज संविधानामुळं न्याय मिळ आम्हा. जय भीमाचा नारा थांबणारा कुठं? जय भीमाचा नारा थांबना कुठं? सांगू ह्या जगाला. भीमाची ही लेक बघा दीक्षा सांगते. भीमाची ही लेक बघा दीक्षा सांगते. भीम बाला माझ्या मी मनात पूजिते. थोरवी भीमाची मी तुम्हा सांगते. भीम बाला मी मनात पूजिते. भीम बाला माझ्या मी मनात पूजिते. थोरवी भीमाची मी तुम्हा सांगते. भीम बाला माझ्या मी मनात पूजिते. भीम बाला माझ्या मी मनात पूजिते. जय भीम. शेअर करा, लाईक करा. माझं चैनल Buddhpahat आहे, सबस्क्राईब करा.